समोर येते. shivendraraje bhosale मनोज जरांगेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. भाषण संपताच जरांगेंच्या जरांगेंचे हात थरथरत होते, त्यांची तब्येत बिघडलेली होती. डॉक्टरांकडून मनोज जरांगेंवरती सध्या उपचार सुरू आहेत आणि यानंतर shivendraraje bhosale हे मनोज जरांगेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत. साई सावंत आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. साई, shivendraraje bhosale हे मनोज जरांगेंच्या भेटीला पोहोचलेले आहेत, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच अमित, manoj jarange Patil यांना भेटण्यासाठी भाजपचे आमदार असलेले shivendraraje bhosale आता प्रीती हॉटेलमध्ये दाखल झालेले आहेत. manoj jarange यांचा हाताला हात थरथरत होता, त्यानंतर त्यांना पाणी देण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना एका खाजगी हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेलं, उपचार झाले, त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आणि याच दरम्यान आता शिवेंद्रराजे यांनी भेट घेतल्या घेतलेली आहे आणि या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे. मात्र शिवेंद्रराजे यांनी देखील जरांगे पाटील यांना सांगितले, तुम्ही मोठा लढा देत आहे, समाजाला तुमची गरज आहे, लवकर बरे व्हा आणि नंतर मी भेट घेतो पुन्हा एकदा.
निश्चित साई, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.